माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वाखाली अंबाजोगाई नगर परिषदेवर आज एल्गार मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाला त्याने धारेवर धरले होते.
आज अंबेजोगाई येथील नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आलेलो आहेत. सर्व त्या ठिकाणचे जे व्यावसायिक, छोटे छोटे व्यावसायिक धारक आहेत, हे पण या निवेदनामध्ये निवेदन द्यायला आम्ही आलेलो आहोत. गेल्या एप्रिलपासून आम्ही नगरपालिकेला त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की निजामकालीन महाराष्ट्र बँकेलगत जे विहीर आहे ते बुजवण्यात येऊन त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे आणि एका धनदांडगे व्यापाऱ्याला त्या ठिकाणी ती जागा दिली जात आहे. हे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना आपल्या निवेदनाद्वारे त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं, त्यांना त्यांना त्या ठिकाणी त्याची जाणीव करून दिली. परंतु त्यावेळेसचे जिल्हाधिकारी माननीय पाठक साहेब यांना पण आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि पाठक साहेबांनी मुख्याधिकाऱ्यांना आदेश दिले की तात्काळ ते अतिक्रमण त्या ठिकाणी काढून टाका. नगरपालिकेची म्हणजे दुर्दैवाची बाब अशी आहे की आम्ही एप्रिलला त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि जे त्या ठिकाणी अतिक्रमणधारक आहेत त्यांच्याकडनं मे मध्ये त्या ठिकाणी पावत्या फाडून घेतल्या, पैसे फाडून घेतले आणि कुठलाही लीगल प्रोसिजर फॉलो न करता इलिगल पद्धतीने त्या ठिकाणी दुकान त्यांनी दिलेले आहेत. आपण अंबेजोगाईकरांनी पाहिलं असेल की जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत, काही दिवसापूर्वी अंबेजोगाई शहराचं जे अतिक्रमण निघालं त्याच्यामध्ये छोट्या छोट्या व्यावसायिकांना स्वतःचं पोट भरण्यासाठी छोटे गाडे किंवा टपऱ्या लावले होते, अशांना विस्थापित होण्याची त्या ठिकाणी वेळ आली आणि नगरपालिका एवढ्या म्हणजे काय म्हणतात मगरुरीनं अंबेजोगाई शहरामध्ये काम करत आहे की एखाद्या धनदांडगे व्यक्तीला त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. मी यापूर्वी नगर मुख्याधिकाऱ्यांना दोन तीन निवेदनं दिली आणि त्यांना स्मरणपत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की हे नगरपालिकेमध्ये नगरपालिकेची जी विहीर आहे, निजामकालीन विहीर आहे, ते बुजवलेली, त्या विहिरीवर अनेक लोकांना त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होत होती, ते बुजवण्यात आलेली आहे, ते तात्काळ मोकळी करा आणि त्याच्यावर झालेलं अतिक्रमण हे आपण तात्काळ काढा, अशा पद्धतीची आम्ही त्यांना वारंवार मागणी केली. आज मुख्य मुख्याधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नाहीत. आम्ही त्यांना जे प्रशासन आहे त्यांना विनंती केली की आपण तात्काळ ती कारवाई करावी. अंबेजोगाईकरांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उद्या मंगळवार सकाळी दहा वाजल्यापासून अंबेजोगाई शहरामध्ये भीक मागो आंदोलन या त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून जे निजामकालीन विहीर आहे ते पुनर्जीवित करण्यासाठीचा निधी या अंबेजोगाई शहरामध्ये या ठिकाणी आम्ही जमा करणार आहेत आणि चांगली विहीर त्या ठिकाणी बांधून येणाऱ्या गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जनावराला पाण्याची व्यवस्था करण्याच्या संदर्भातली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्या ठिकाणचे जे विस्थापित झालेले सर्व टपरीधारक असतील, जे टेम्पोधारक असतील, हे सर्वजण मिळून आम्ही त्या ठिकाणी भीक मागो आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
टपरी देण्यासाठीचं किंवा दुकान देण्यासाठीची जी कारवाई केली ते पूर्ण इलिगल केलेली. कारण नगरपालिकेमध्ये जर कोणाला एखादं दुकान पाहिजे असेल किंवा नगरपालिकेच्या मोकळ्या जागेमध्ये जर तात्पुरत्या स्वरूपाचं दुकान केंद्र बांधायचे असतील तर त्याच्यासाठी नगरपालिका अधिनियमामध्ये एक वेगळी नियमावली, त्याचं त्रिसदस्यीय समिती कलेक्टर यांच्याकडे प्रस्ताव दाखल करावा लागतो, त्याचे नगररचनाकार यांची परवानगी घ्यावी लागते, त्याची भाडी निश्चिती करून घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर जाहीर लिलावाद्वारे किंवा जाहीर दैनिकामध्ये त्याची प्रसिद्धी देऊन ते दुकान केंद्र त्या ठिकाणी देण्यासाठीची कारवाई करणं बंधनकारक आहे. आणि ते जर कारवाई त्यांनी त्या पद्धतीची केली नसेल, आज या ठिकाणी चर्चेमधून असं पण निदर्शनास आलं की त्याची संचिकाच या ठिकाणी उपलब्ध नाही, फक्त पावत्या त्यांनी भरलेल्या आम्हाला त्या ठिकाणी दाखवलेले, त्याच्यावर मुख्याधिकाऱ्याची सही नाही, अकाउंटंटची सही नाही, कुणाचेच सही नसलेले जे काही पैसे भरून घेतलेल्या पावत्या त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवले, त्याच्या सर्टिफाईड कॉपी आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत. दर दोन दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण काढणं अनिवार्यच आहे. उद्या आम्ही या ठिकाणी जे निजामकालीन विहीर आहे त्याचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही अंबाजोगाई शहरामध्ये भीक मागो आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.